नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय आगरी. तर मित्रांनो, आपण 2 जुलैपर्यंत आपले अंदाज पाहिलेले आहे. तर अधूनमधून एखादा दोनदा पाऊस पडलेला आहे, धपाटा एकदा दोनदा भरपूर, एक दोन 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 तास तीन तीन तास थांबलेले आहे, लगातार सुरू झालेला आहे. पण असा पाऊस अजूनही पडला नाही की जो दिवस रात्र न थांबता फक्त 5 मिनटं किंवा 10 मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास विश्रांती घेईल आणि लगातार पाऊस चालू राहील, ज्याला आपण बोलतो उधवण. उधवण यावर्षी काही आलेली नाही, खास अशी उधवण आलेली नाही. त्यामुळे आता हा आठवडा तर नाहीच, गेले 2 आठवड्याभर तरी कोणताही जसा पाहिजे तसा पाऊस आलेला नाही. अजूनही शेतात पाणी साचलेलं नाही, ही अशी लोक म्हणत आहेत. म्हणजे खूप पाण्याची कमतरता आहे अजूनही. खूप पाणी जसं पडायला पाहिजे तसं पडत नाही. तसं पाहायला गेलो तर मुंबई, पुणे, नागपूर या शहरात, मुंबईमध्ये खूप पाणी पडतो, पण यावर्षी खूप पाणीच्या कमतरता भासत आहे. तसेच विदर्भात जिथे पाऊस नाही आहे तिथे पुणे विभागात पाऊस कमी पडतो, त्या विभागात पाऊस जास्त पडायला लागला आहे. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर वगैरे साईडला मुसळधार पाऊस पडत आहे. तर तिकडे विदर्भामध्ये नागपूर तिकडे भरपूर पाऊस पडत आहे. त्यामुळे आता आपल्या कोकणात कमी झालेला आहे पाऊस. याचं कारण काय हे तुम्हीच आपण शोधू शकता. तर आता आजची 4 तारीख आहे. तर 4 तारखेचा पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर आज काही खास पाऊस नव्हता दिवसभर, काही थोडासा 10-15 मिनटं यायचा आणि जायचं. त्यामुळे 4 तारखेला तर कोणताही मोठा पाऊस नाही आहे. तर 5 तारखेला जर पाहायला गेलं तर 5 तारखेला सुद्धा पावसाचं थोडं कमी जास्त वाटते. 5 तारखेला सकाळी 11पर्यंत तरी कोणताही मोठा पाऊस नाही आहे. त्यानंतर 5 तारखेला जर हलका ते मध्यम असेल तर 5 तारखेला महाराष्ट्राच्या नांदेड या नांदेडला थोडा पावसाचं प्रमाण थोडं चांगलं असेल. नांदेड, सोलापूर या विभागात. तर कोकणात पूर्णपणे उद्या भरपूर पावसाचं प्रमाण अगदी खूप कमी असेल. पडला तर एखाद झपाटा येईल आणि निघून जाईल, एवढा का पाऊस न पडणार 5 तारखेला. म्हणजे असं कमीच आहे, मुसळधार तर अजिबात नाही, मध्यम पाऊस पण नाही आहे. 5 तारखेला एखाद झपाटा पडेल आणि निघून जाईल उद्याला.
5 नंतर 6 तारखेला बघूया. 6 तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. 6 तारखेला सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील इकडे विदर्भ, मराठवाडा या विभागात पावसाचं प्रमाण जास्त आहे. नांदेड, नागपूर, अकोला, चंद्रपूर इकडे मुसळधार पावसाचे किंवा चांगले पावसाची शक्यता आहे. वाशिम या विभागात पावसाची विदर्भ, मराठवाडा आणि विदर्भ पावसाचं काही प्रमाणात चांगल्या प्रमाणात पडण्याचे. तर इकडे खानदेश आणि कोकणात कोणताही पाऊस नाही. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसाचं प्रमाण अजिबात नाही आहे. 6 आणि नंतर 7 तारखेला पाहायला गेलं तर 7 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे किंवा पडला तर असा हलकासा 1-2 सरी पडतील आणि जातील. 7 तारखेला बहुतेक ठिकाणी कोरडं वातावरण आहे संपूर्ण महाराष्ट्रात. तसेच नागपूर वगैरे, अकोला, नागपूर साईडला 7 तारखेला काही ठिकाणी हे थोडासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. थोडासा मुसळधार किंवा थोडासा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपल्या कोकणात अजिबात नाही कोणताही पाऊस. कोकणात दिनांक 8 जून 2000 8 जुलै, सॉरी, 8 जुलै 2024, 8 जुलैला महाराष्ट्राची राजधानी नागपूरला चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर इकडं कोकणात कोणताही पाऊस नाही आहे, चांगला पावसाची अपेक्षाच नाही आहे. तर भीषण अपेक्षा आहे 11 तारखेला. तर 8 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत कोणताही चांगला पाऊस नाही आहे. तर तिकडेच पुन्हा एकदा पावसाची 9 तारखेपासून पाऊस हा मुंबईला थोडा काही भागात, मुंबई आणि आसपासच्या परिसरात थोडासा काही पडला तर पडेल, पण काही असं खास वाटत नाही. नांदेड वगैरे, अकोला, नांदेड या अकोला, नांदेड येथे थोडा चांगला पाऊस पडेल, कारण आधीपासूनच चांगला आहे. तर नाशिकला थोडासा हलकासा पाऊस पडेल आणि महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी कोरडं वातावरण राहील 9 तारखेला. 9 नंतर 10 तारखेला पाहायला गेलं तर 10 तारखेला सुद्धा पावसाचं प्रमाण खूप कमी आहे. 10 तारखेला बऱ्यापैकी मुंबई आणि आसपासच्या परिसरात थोडंसं पडणार, पण एवढं नाही, मुसळधार पाऊस नाहीच अजिबात. त्यामुळे 10 तारखेला सुद्धा असं हलका ते मध्यम पाऊसच पडेल. मध्यम तर पाऊसच नाही मुंबई आणि आसपासच्या परिसरात.
11 तारखेला सुद्धा मुसळधार पाऊस नाही आहे आणि 11 तारखेला सोलापूर, नागपूर, विजापूर, लातूर, अकलूज, संभाजीनगर, जळगाव, मालेगाव या विभागात पाऊस पडेल. कोकण तुमचा रिकामाच असेल. 12 तारखेला कोकणात कोणताही पाऊस नाही. 13 तारखेला सुद्धा तीच अवस्था आहे. 12पर्यंत तरी आपण फिक्स सांगू शकतो. सध्या तरी 12 तारखेपर्यंत कोकणात कोणताही पाऊस, मुसळधार किंवा चांगला पाऊस तर अजिबात नाही. असाच एखाद दोन झपाटा येईल आणि जाऊन निघून जाईल. कोणताही मुसळधार पावसाची शक्यता नाही. मुसळधार म्हणजे दिवस रात्र पडणारा पाऊस तो पडणार नाही, अजिबात पडणार नाही. पूर्ण कोकण हा आठवडा कोरडं आणि थोडं खूप कमी पावसाची शक्यता आहे. म्हणजे जसं पाहिजे तसं पाऊस पडू शकत नाही आहे. त्यामुळे ज्यांचं शेतीची आवटायची वेळ आलेली आहे ते आवटू शकता. त्यांना एक खूप छानच आहे हा आठवडा माणसं घ्यायची. तर आपल्या 12 तारखेपर्यंतचा अंदाज आपल्याला आलेला आहे. तर कोणताही मुसळधार पाऊस नाही या आठवड्यात. तर थोडी जी शेतात ज्यांचे पाणी नसेल त्यांनी पाणी साचून ठेवावे, तर हीच विनंती आहे. तर आता उदवंत यावर्षी कोणतीही आलेली नाही, त्यामुळे पाण्याची कमतरता खूप आहे. या आठवड्यातसुद्धा पाणी खूप कमी पडणार आहे. म्हणजे जसं आपल्याला अपेक्षित आहे दिवस रात्र किंवा चांगला पाऊस एका जरा 5-6 तासाचा मस्त पडायला पाहिजे, तोही काही खास वाटत नाही आठवड्यात. त्यामुळे पाणी थोडं जपून वापरा, कारण पाणी आता या आठवड्यात खूपच कमी आहे. एखाद दोन झपाटा येईल आला तर तो पण खूपच कमी आहे, त्याचे चान्स पण खूपच कमी आहे. त्यामुळे आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या आठवड्याचा अंदाज सांगितलेला आहे, तर हा अंदाज आपला खरा ठरला नाही तर डायरेक्ट अनसबस्क्राईब करायला सांगतो मी तुम्हाला, अनसबस्क्राईब डिसलाईक करायला सांगतो. मला कमेंट टाका, जर आवडले असेल व्हिडिओ तर कमेंट टाका, लाईक करा आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्की मला कमेंट टाका, मी त्याचं उत्तर देईन. धन्यवाद.